नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण ब्रेकफास्टचा एक सुंदर प्रकार म्हणजे उपमा करणार आहोत. सर्व वयाच्या लोकांसाठी झटपट होणारा पोटभरीचा प्रकार म्हणून हा पदार्थ केला जातो. चला तर मग आपण सुरुवात करूयात. इथे तुम्हाला कढईमध्ये तेल तापत टाकलेलं दिसत असेल. ही कढई माझी लाडकी आहे बरं का. पोहे, उपमा परतून भाज्या करण्यासाठी मी ही आवर्जून वापरते. इथे आपण 1 वाटी जाडसर रव्याचा उपमा करतोय. हे जे तेल आहे ना, तर ते 3 ते 4 टेबलस्पून मी घेतलं आहे, म्हणजे उपमा छान होईल. तेल थोडं जास्त घातलं ना की उपमा पण छान होतो. सुरुवातीला आपण तेलामध्ये मोहरी, जिरं, त्याच्यानंतर हिंग टाकतोय. तसंच लाल मिरच्या पण मी टाकणार आहे. लाल मिरच्यांचे तुकडे घातले की पदार्थाला एकदम खमंगपणा येतो. खरं म्हणजे थोडंसं लालसर रंग येतो खरा, पण खमंगपणा जास्ती महत्त्वाचा नाही का. तर ते हे लाल मिरच्यांचे तुकडे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे ते घातलेत मी. त्याच्यानंतर कढीपत्ता. आता कढीपत्ता हा सुद्धा मी देठासकट टाकते. देठासकट टाकला ना की त्याचा वास खूप छान येतो आणि मग नंतर ते देठ आपण काढून टाकायचं असतं. त्याच्यानंतर आपण भिजवलेली उडदाची डाळ त्याच्यामध्ये घातली, म्हणजे फोडणीत या उडदाच्या डाळीचा पण वास खूप छान येतो. हे सर्व पदार्थ खमंग असे घातल्यानंतर वास इतका सुंदर सुटला आहे ना. आता त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे आणि तो आता मी परतून घेते व्यवस्थित. एकीकडे कांदा परतत असताना मी मटार पण घालते त्याच्यामध्ये आणि ते पण परतून घेणार आहे. इथे 1 वाटी जाड रवा तुम्हाला दिसतोय, मध्यम भाजलेला तो आहे. आणि त्याचवेळी गॅसवर दुसऱ्या शेगडीवर तिप्पट पाणी मी तापत ठेवलेलं तुम्हाला दिसतंय. आता हा बराचसा कांदा आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये बघा सगळी जे कढीपत्त्याची मी मगाशी म्हटलं ती पानं सुटी झाली आणि देठ ते आता मी काढून टाकलेले. आपला कांदा परतून झालेला आहे. आता हे जे पाणी आहे तर ते आपण त्याच्यामध्ये घालूया. उकळतं पाणी आहे ते, आणि त्याच्यामध्ये आपण तिप्पट पाणी घालतोय आपण. आणि त्याच्यामध्ये आपण आता काजूचे तुकडे, त्याच्यानंतर आल्याचे तुकडे असे मी घालणार आहे. आल्याचे मी जे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत तर त्याच्याऐवजी तुम्ही किसून आलं घातलं तरीसुद्धा चालेल. आलं एवढ्यासाठीच घालायचं की त्याचा फ्लेवर खूप छान येतो या उपम्याला. हे झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकतोय, चवीला मीठ, जसं ज्याला पाहिजे असेल तसं. आणि मीठ घालून झाल्यानंतर आपण घालणार आहोत साखर. साखर जरा थोडी जास्ती घातली ना की उपम्याला चव खूप छान येते.
आपले सर्व पदार्थ घालून झालेले आहेत उपम्यासाठीचे. आता ह्या पाण्याची ना थोडीशी चव बघायची, म्हणजे मग त्याच्यामध्ये जर मीठ किंवा साखर घालायला हवी असली तर आपण घालू शकतो. म्हणजे मग ह्या स्टेजलाच ती घालायची, म्हणजे उपमा व्यवस्थित होतो. आता आपण ह्या उकळीवर रवा धरतोय, म्हणजे बघा कसं मी धरते ते, अजिबात हलवायचं सोडायचं नाही आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे मग त्या पाण्यामध्ये गुठळी होत नाही, नाहीतर मग गुठळी होते. सतत ढवळत नाही राहिलं तुम्ही तर गुठळी होते. आणि एकदम पण घालून चालत नाही, तो थोडा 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 असाच घालावा लागतो आपल्याला रवा. तर त्या दृष्टीने ही महत्त्वाची टीप आहे. यामध्ये भरपूर मी टिप्स दिल्या आहेत तुम्हाला, तर त्यात नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा उपमा नक्की छान होईल. बघा बरं, आता एकसुद्धा आपल्या उपम्यामध्ये गुठळी झालेली नाही आहे.
आता या कढईवर आपण झाकण ठेवूयात आणि 2-3 चांगल्या वाफा आणूयात, म्हणजे ह्यातला रवा चांगला शिजेल आणि उपमा आपला चांगला तयार होईल. तसं त्याप्रमाणे मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून देते.
आता आपण झाकण उघडून बघूयात. वाव, किती छान दिसतोय बघा आपला उपमा. आता थोडासा हलवूया आपण तो. हे बघा किती छान वाटतोय की नाही, माझ्या हाताला सुद्धा खूप छान वाटतोय ढवळताना. थोडंसं आपण तेल जास्ती घातलं ना तर खरंच छान होतो आणि पाण्याचं प्रमाण आणि भाजण्याचं प्रमाण सगळं व्यवस्थित जमायला लागतं. आता परत एकदा मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. एक वाफ आपण आणून घेऊयात आणखीन. वाफ आता आलेली आहे आणि हे बघा, हाच तो उपमा. आपण उपम्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि शिवाय आपण मुदीवरही घालणारच आहोत, म्हणजे आत आणि बाहेर त्याचा फ्लेवर खूप छान येईल. इथे एक मुदाळं घेतले मी, तळाशी कोथिंबीर घातले, वरती नारळ घातले आणि काजूचे तुकडे. असं हे मुदाळं मी आधीच तयार करून ठेवलेलं होतं. आता आपला उपमा झालेला आहे, तर त्यातला उपमा मी त्याच्यामध्ये भरते आणि मग ती आपण मूद पाडूयात. मूद पाडून झाली की मग तो दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं. मूद पाडण्याआधी आपण थोडासा लिंबाचा रस त्याच्यावर पिळतोय, म्हणजे मग ते आंबटसर चव पण छान लागते त्याला. आणि नीट सगळीकडनं आपण हलवून घेतोय ते. इथे कढईखाली तुम्हाला जो तवा ठेवलेला दिसतोय, तर उपमा तळाशी लागू नये म्हणून मी तो मुद्दाम ठेवलेला आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर उपमा सगळीकडनं मी चांगला हलवून घेतलेला आहे. आता मी ती मुदाळ्यामध्ये उपमा भरते आणि मग मूद पाडून तुम्हाला ती दाखवते.
अशा खास टिप्ससह उपम्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूच अशा एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.